जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
प्रचंड कष्ट, जिद्द या बळावर श्री विशाल नलवडे आज माणगाव परिसरामध्ये त्यांच्या सामाजिक कामातून तसेच फोटोग्राफीच्या माध्यमातून अनेक लोक जोडले आहेत. सेवाभावी वृत्तीने फोटो व्यवसाय त्यांनी अनेक माणसं जोडली आहेत. त्यांच्या आई सौ सुरेखा विजय नलवडे, वडील विजय बाबू नलवडे, त्यांच्या धर्मपत्नी श्वेता विशाल नलवडे, त्यांच्या कन्या वेदांशी विजय नलवडे, त्यांचे बंधू वैभव विजय नलवडे तसेच घरातील सर्व कुटुंब सेवाभावी वृत्तीने जगत आहेत. माणगाव परिसरामध्ये या कुटुंबाचा सर्वांशी चांगला व जिव्हाळ्याचा संबंध आहे. तसेच वैष्णवी चॅरिटेबल ट्रस्ट व त्याचे संस्थापक राजू मगदुम व संस्थेचे अध्यक्ष तेजस कराळे, सर्व ट्रस्टी सह विशाल नलवडे यांनी वैष्णवी ट्रस्टच्या माध्यमातून अनेक लोकांना मदत केली. मग ती अनाथ आश्रममध्ये तसेच गोरगरीब विद्यार्थ्यांचा मोफत शैक्षणिक खर्च, वह्या वाटप व दरवर्षी 4000 लोकांना मोफत महाप्रसाद देण्याचं काम ट्रस्टच्या माध्यमातून सुरू आहे. विशाल नलवडे हे कोणत्याही प्रसिद्धीच्या झोतात न येता त्यांच्याकडून सामाजिक हिताचे हे व्रत त्यांनी हाती घेतलं. त्यामध्ये परमेश्वर त्यांना नक्कीच यशस्वी करो असे सर्व मित्र परिवार म्हणतात. शुक्रवार दिनांक 2 जानेवारी रोजी सामाजिक कार्यकर्ते श्री विशाल नलवडे यांचा वाढदिवस उत्साहात पार पडला. यावेळी त्यांना अनेकांनी सोशल मीडिया, फोनवरून तसेच प्रत्यक्षरित्या भेटून शुभेच्छा दिल्या. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.